रामकृष्ण हरी. वेट का वाढत आहे आणि स्किनचा कलर का डल होत आहे? याचं कारण असं आहे की आपण जे आपलं जेवण आहे ते योग्य नाही किंवा कुठेतरी आपण बॅलन्स करण्यात चुकत आहोत. तर आपण सर्व गोष्टी प्रॉपर करत आहोत, पण कुठेतरी आपल्या आहारात पोषण तत्वाची कमतरता आहे. शरीराने ज्या एफिशियन्सीने काम करायला पाहिजे ते करत नाही, म्हणजेच डिफिशियन्सी वाढल्या. तर ह्या डिफिशियन्सीज का आल्या? तर दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत चाललेली आहे. भारताची लोकसंख्या ही एकशे चाळीस करोड आहे, तर त्याला आपण एकशे चाळीस करोडला एक लॉस केलेला आहे. पण दोन हजार साली तीच लोकसंख्या एक्क्याण्णव करोड होती, तर पंचवीस वर्षामध्ये पन्नास करोड लोकसंख्या वाढली. आणि जशी जशी लोकसंख्या वाढत चाललेली आहे तसं ॲग्रिकल्चर लँड कमी होत गेलेलं आहे. त्यामुळं काय चॅलेंज येत आहे की वाढणारी लोकसंख्या आणि कमी होत जाणारं शेती क्षेत्र, तर याचं मॅनेजमेंट कसं करावं? म्हणजे खाणारे लोक वाढले आणि शेती क्षेत्र म्हणजे उत्पादन क्षेत्र कमी झालं, मग याला पर्याय काढावा लागणार. तर पर्याय असा झाला की कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न कसं घेता येईल. मग याचं एक सोल्युशन आलं की तिथे मग त्या जास्त उत्पन्न घेण्याच्या नादात कुठेतरी क्वालिटीला कॉम्प्रोमाइज करावं लागलं. तर आहारातून मग पोषण तत्वे जे मिळत होते ते आता मिळतच नाहीत. मग त्यामुळे काय झालं, डिफिशियन्सी तयार झाल्या. आणि आहारातून जे आपणास मिळत आहे ते आपल्या शरीरासाठी लागतच नाही, त्यामुळे शरीर फुल एनर्जीने काम करतच नाही. पण जर आपण चाळीस वर्षा अगोदर गेलो, म्हणजे आपल्या आजोबा आजी यांच्या काळात गेलो, तर असं दिसून येते की त्यावेळेस खूप फिट होते लोक, म्हणजे त्यांचे आयुष्य ते चांगलं जगत होते, हेल्थ चॅलेंज त्यांना कमी होत्या आणि त्यावेळी लोकसंख्याही कमी होती आणि जेवणही प्रॉपर होते आणि त्यांना जेवणामध्ये जे पोषण तत्वाची कमतरता अजिबात नव्हती. मग आजच्या तारखेला आपल्या आहारात आपण आपण त्याला डिफिशियन्सी म्हणतो. म्हणजे डिफिशियन्सीवर बोलायचं झालं तर आज सर्वांच्या घरी पाण्याचा वापर होत आहे, आंघोळीसाठी, धुणे भांड्यासाठी, पिण्यासाठी. आणि हे पाणी कुठून येते? तर घरात एक वर घरावर एक टाकी लावलेली असते, वॉटर टँक. तर त्या वॉटर टँकमध्ये येते ते जमिनीतून किंवा विहिरीतून, म्हणजे विहिरीतून किंवा बोरमधून. तर ते पाणी येते. तर आपण काय करतो, टाकीमध्ये पाणी कमीच होऊ देत नाही, ती सारखी भरतच राहतो. जर पाणी संपले तर आपले काम होणार नाहीत, धुणे भांडे, आंघोळ करणं, स्नान करणं, पिण्याचं पाणी, तर हे काम होणार नाही, त्यांना ब्रेक लागेल. म्हणून आपण काय करतो, आपण त्याची काळजी घेतो की टाकी खाली झालीच नाही पाहिजे. तेवढंच आपण आपल्या आहारात पोषणाची काळजी घेत नाही.
तर आपण कॅल्शियम घेतो, मिनरल घेतो, ते आपल्या बोन्समध्ये स्टोअर होतं ते. तर आपण त्याला वर्षानुवर्षापासून वापरतोय, पण त्याला कधी रिफिलच करत नाही. जर आपण रिफिल करत नाही, जसे पाण्याचा टाकीचा वापर केला आणि टाकी रिफिलच केली नाही तर ते पाणी संपून जाणार. तसंच आहे की पोषण तत्वे जर आपण आपल्या शरीरात रिफिल नाही केली तर डिफिशियन्सी निर्माण होणार. आणि आपले कर्तव्य बनते की प्रत्येक दिवशी बॉडी रूपी टाकीला दररोज फील करत राहणं, जेणेकरून डिफिशियन्सी निर्माण होणार नाही. दुसरं उदाहरण जर बघितलं आपण तर बँक लोन सारखं बघूयात आपण. जर आपल्या बँकेत काही पैसे आहेत आणि आपण ते रोज पैसे खर्च करतो आणि अकाउंटमध्ये पैसे टाकत नाही, जर एक वेळ अशी येणार की सर्व पैसे संपून जाणार, तेव्हा आपण डेटमध्ये जाणार, म्हणजे त्याला आपण काय म्हणता येईल, लोनमध्ये जाऊ. मग आपण जर कर्जात जाणार आहेत पूर्ण पैसे खर्च केल्यानंतर, तर त्याला काय करावं लागेल, आपल्याला पैसे कमवावं लागतील. म्हणजे आपल्याला त्या पैसे खात्यात टाकावं लागणार. मग आपण प्रॉपरली जेव्हा अकाउंटमध्ये पैसे टाकतो ते अकाउंट खालीच होऊ देत नाहीत, म्हणजे त्याला आपण बॅलन्स ठेवतो. सेम तसंच आपल्या शरीरासोबत पण करता नाहीत आपण. मग मी दररोज पोषण तत्व यूज करत आहे का, बरं आहारातून ते घेत आहे का, आणि शरीराला एनर्जी पाहिजे काम करण्यासाठी, तर ती एनर्जी कुठून भरते, पोषण तत्व. आणि ती मिळवण्यासाठी आपण पोषण तत्व घेत आहोत का, हा महत्वाचा मुद्दा. तर जर पोषण तत्वे आपण आहारातून रिफिल करत नसतो तर शरीरात हळूहळू डिफिशियन्सी तयार होते आणि त्यानंतर बॉडी फुल एफिशियन्सीने काम करत नाही. उदाहरणार्थ मसल्स, जर मसल्स, परंतु असे कितीतरी न्यूट्रिएंट्स आहेत ज्याची डेली बेसिसवर आपल्याला आवश्यकता आहे. तर बाकीच्या साऱ्या न्यूट्रिएंट्समुळे शरीरात काय होऊ शकते, तर शरीरात एनर्जी राहणार नाही, स्किन प्रॉपर राहणार नाही, स्किन डल होणार. तर मग आपले कर्तव्य आहे की डेली बेसिसवर आपल्याला हे न्यूट्रिएंट्स रिकव्हर करावे लागणार, मग शरीराला पोषण तत्वे द्यावे लागणार. आणि आपण जर नॉर्मल खाण्यावर येऊन तर नॉर्मल जेवणात पोषणाचे प्रमाण नाहीच, आणि नॉर्मल आहारात तर पोषण नाहीच, तर आपणास ते शोधावं लागेल की हे पोषण मला कुठं मिळेल. तर मग इथंच एका गोष्टीचा जन्म होतो, तो म्हणजे सप्लिमेंट. तर आपण परीक्षा दिलेली असती, परीक्षेमध्ये एक उत्तरपत्रिका भेटते आपल्याला, मेन सप्लिमेंट, मेन उत्तरपत्रिका. ती त्यानंतर आपल्याला पूर्ण उत्तरपत्रिका भरण्यास संधी मिळते. पूर्ण उत्तरपत्रिका भरून सुद्धा आपले प्रश्न प्रश्नाचे उत्तर भरणत नाही झाले, तेव्हा आपल्याला गरज पडते सप्लिमेंटची. मग आपण सरांकडून सप्लिमेंट घेतो, तर अशा सप्लिमेंट जोडतच राहतो, तर तेव्हा पुढं आपला पेपर पूर्ण होते आणि पेपर पूर्ण झाल्यानंतर आपण पास होतो.
तर तसंच आपलं जे मेन आहे जेवण, ते डाळ, भाजी, पोळी यातून आपली शरीराची पोषण तत्वाची गरज पूर्ण होत नसल तर आपल्याला सप्लिमेंटचा सहारा घ्यावा लागतो. जर आपल्या जेवणात पोषण तत्वे नसतील तर आपण त्याला पूर्ण करण्यासाठी सप्लिमेंट ऍड करावे लागतील. आणि ज्या पूर्ण पोषण तत्वे आहेत, जर असे जेवण आपण शोधायला गेलो की सर्व गोष्टी आपल्याला अलग अलग कराव्या लागतील. त्यासाठी मग आपल्याला कॅल्शियम घ्यावं लागेल, प्रोटीन घ्यावं लागेल, मॅग्नेशियम घ्यावं लागेल, सेलेनियम घ्यावं लागेल, हे अलग अलग घ्यावं लागेल. मग खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत त्या अलग अलग शोधाव्या लागतील. मग तेव्हा आपण येतो शेकवर. तर शेक काय आहे, तर शेकमधील एका ग्लासमध्ये पूर्ण जेवण येऊन जाते आणि हे पोषण कंप्लीट करण्यासाठी आपल्याला अलग अलग गोष्टी शोधण्याची गरज नाही. तर शेकमध्ये फॉर्म्युला वनचे तीन चमचे, प्रोटीनचे दोन चमचे आणि शेक मीठचा एक चमचा आपण तीनशे एम एल पाण्यात ऍड करावे लागेल आपल्याला, म्हणजे तो शेक तयार होईल. आणि तयार झालेला शेक हा कंप्लीट मील रिप्लेसमेंट होतो. मग प्रॉब्लेम हा आहे की आपल्याला जेवणातून पूर्ण पोषण तत्व मिळत नाहीत, तर त्याला सोल्युशन आहे शेक. प्रॉब्लेम सोल्युशन असते. तर प्रॉब्लेम म्हणजे काय की आपल्याला जेवणातून काही भेटतच नाही पोषण तत्वे, फक्त पोट भरतंय पण शरीराला लागणारे व्हिटॅमिन्स मिनरल्स ते त्या आहारातून भेटतच नाहीत. तर मग त्याला पर्याय आहे, त्याला सोल्युशन आहे फॉर्म्युला वन शेक, ज्यात पूर्ण पोषण तत्वे आड आहेत. तर प्रॉब्लेमवर फोकस करून चालणार नाही, तर तसे केलं तर सर्व एनर्जी वाया जाईल. त्यामुळे सोल्युशनवर फोकस करावा लागणार. आणि सोल्युशन काय आहे? सोल्युशन हे आहे की आपला शेक आपल्या शेक पूर्ण एफिशियन्सी पूर्ण करतो, ज्या आपल्या जेवणातून पूर्ण होत नाही. आता बऱ्याच जणांना ओबेसिटी, ओव्हरवेटचा त्रास असते. आता ओबेसिटी, ओव्हरवेट हे जे फॅक्टर आहेत हे जगात वाढतच जात आहेत. ओबेसिटी जी आहे ती एकोणीसशे पंच्याहत्तरला कम्पेअर केलं तर ती तीन पट वाढली आहे, म्हणजे आजच्या तारखेला आणि दोन हजार पस्तीस पर्यंत ते अजून वाढतच जाणार आहे, म्हणजे दहा वर्षापर्यंत अजून वाढतच जाणार आहे. आणि मग आज वन पॉईंट नाईन बिलियन लोक ओव्हरवेट आहेत पूर्ण जगामध्ये. तर ओव्हरवेट म्हणजे काय, तर हाय फॅट आणि लो मसल मास. आणि ओबेस लोक म्हणजे काय की फॅट जास्त आहे आणि लो मसल मास आहे. असे जगात साडेसहाशे मिलियन लोक आहेत. तर हे काय इंडिकेट करत आहे, तर हे जे चॅलेंज आहेत हे दिवसेंदिवस वाढत आहेत. मग गोष्ट येते एजिंग फॅक्टरवर. मग एजिंग रेटवर <clears throat> जेव्हा एकोणीसशे एकसष्टला पाच पॉईंट सहा होता एजिंग रेट, तोच एजिंग रेट म्हणजे वयाच्या आधी त्या वयाचे नसताना काम करणे किंवा कमी वयात जास्त वयाचे दिसणे. तसेच एजिंग रेट दोन हजार पंधराला आठ टक्केवर गेला.
पाच पॉईंट सहा वरून आठ टक्केवर गेला आणि दोन हजार एकवीस पर्यंत तेरा पॉईंट एक वर एजिंग रेटचा प्रॉब्लेम येईल. मग यामध्ये एजिंग प्लस ओव्हरवेट प्लस ओबेसचा प्रॉब्लेम सुरू होतो. मग या सर्व परिस्थितीत तुम्हाला कोणाच्या तरी मार्गदर्शनाची गरज पडणार, तर या केसमध्ये तुम्हाला हर्बल लाईफ असोसिएट चांगल्या प्रकारे गाईड करू शकतो. तर आपली लाईफस्टाईल कशी सुधारायची, आपण काय फॉलो केले पाहिजे, आपण काय जेवण केले पाहिजे, आपण ओव्हरवेट असाल तर वजन कमी करायला पाहिजे, ओबेस आहेत तर ते मसल मासला वाढवून फॅट कमी करू शकतात. तर ह्या सर्व गोष्टीचे नॉलेज तुम्हाला एक हर्बल लाईफ <clears throat> associate देऊ शकतो. बिमारीसाठी डॉक्टर आहेत, बिमार पडले तर डॉक्टर आहेत, डॉक्टरांकडे जाऊन त्या झालेल्या डिसऑर्डरवर तुम्ही, झालेल्या बिमारीवर तुम्ही उपचार करू शकता. पण obese, overweight, underweight, health challenge यांना तर हर्बल लाईफचा पर्पज काय? Live your best life. आम्ही लोकांना एक चांगले आयुष्य जगण्यासाठी शिकवतो. आपल्या आहारात डेफिशियन्सीज वाढत जात आहेत. आपल्या आहारात मग काय वाढत आहे? Sugar, salt, alcohol, tobacco, trans fat, saturated fat, carbohydrates वाढतच चाललेले आहेत. सांगायचं असं की पहिले पण हे होतं, आताही आहेत, पण यांचं कंझम्पशन वाढत जात आहे. पहिले शुगर एवढे होतच नव्हतं जेवढे आता होते. पहिले तीन वेळा जेवण होते आणि आता मधात स्नॅक आलाय. मग फॅशनच्या नावाखाली आपण काही खात आहेत, म्हणून याचा वापर जास्त होतो. मग ज्या डेफिशियन्सीज आहेत आणि त्या आपल्याला कमी करण्यासाठी काही गोष्टी केल्या पाहिजेत. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्या आहारामध्ये काही गोष्टी ऍड कराव्या लागतील, जसं की proteins, vitamins, minerals, good fat, fibre, water intake, ह्या गोष्टी आपणास रोज पाहिजेत. पण आपले जेवण हे कॉम्प्रोमाइज करून कॉम्प्रोमाइज करून गेल्या बनवल्या गेल्यामुळे या गोष्टी आपल्याला पाहिजेत त्या आहारातून मिळतच नाहीत आत्ताच्या आहारातून. मग जसं आपल्याला ऍपलमध्ये खूप सारे न्यूट्रिएंट्स असतात, ते आज नाहीतच, जे वीस वर्षापूर्वी होते. तर हळूहळू हे आपल्या आहारातून कमी होत चालले. कमी म्हणजे काय? कमी म्हणजे डेफिशियन्सी. आणि ह्या कमी पूर्ण करण्यासाठी हर्बल लाईफचा शेक घ्यायला पाहिजे. ऑलरेडी हर्बल लाईफ जगातील नंबर एकचा ब्रँड आहे. World number one cellular nutrition company Herbalife सर्वात बेस्ट मील रिप्लेसमेंट आहे आणि ग्लोबली नाईन्टी फाईव्ह कंट्रीजमध्ये ते ऑपरेट होत आहे. यामध्ये जगात पाच मिलियन लोक शेक डेली बेसिसवर कंझ्युम करत आहेत आणि हाच भारतात one point five million shake रोज कंझ्युम होतो. का तर जी डेफिशियन्सी होती ती या शेकद्वारे कंप्लीट होत आहे आणि यामुळे येणाऱ्या काळात शेक किती कंझ्युम होणार आहे हे सांगायची गरज नाही आणि येणाऱ्या काळात जी डेफिशियन्सी आहे ती राहणार नाही, कारण शेकचे कंझम्पशन वाढतच जाणार आहे. तर यात काय न्यूट्रिशन आहे? यामध्ये विटॅमिन्स ए आहे, कॅल्शियम आहे, पोटॅशियम आहे, प्रोटीन आहे, व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन ई आहे. जर आपण फॉर्म्युला वनचे तीन स्पून, प्रोटीनचे दोन स्पून, शेक मीटचे दोन स्पून असा शेक घेतला तर आपली डेली बेसिसची जी डेफिशियन्सी आहे ती या शेकद्वारे कंप्लीट होणार आहे. जर या प्रमाणात शेक नाही घेतला, म्हणजे त्याचं प्रमाण कमी केलं, तीन चमच्या जागी दोन चमचे घेतले, दोन चमच्या जागी एक चमचा घेतला, तर तो मील रिप्लेसमेंट होणार नाही, तर तो तुम्हाला स्नॅक म्हणून तुमचा कंप्लीट होईल. तर हे मील काय करते? मील हे पुअर न्यूट्रिशनचा अँटीडोट आहे. आपण एनर्जीला बूस्ट करण्यासाठी, एनर्जी मेंटेन ठेवण्यासाठी कंप्लीट मील घेत असतो आणि मील हे पुअर न्यूट्रिशनचा अँटीडोट आहे. तर मॉर्निंगला आपण ब्रेकफास्ट आणि इव्हिनिंगला डिनरला आपण जर जेवणाला जर शेकद्वारे रिप्लेस केलं तर ह्या डेफिशियन्सीज कमी होतात. हा प्रोग्राम जर आपण फॉलो केला नाही तर वेट लॉस होणार नाही. विदाउट न्यूट्रिशन आपण वजन कमी करण्याचा आपण प्रयत्न करतो तेव्हा काय होतंय, जसे कॅलरी कमी करण्याचा प्रयत्न होतो तसे न्यूट्रिशन क्वांटिटी पण कमी होते. उदाहरणार्थ बरेच लोक प्रोटीनसाठी अंडी खातात, तर एका अंड्यात साठ कॅलरी असतात आणि सहा ग्राम प्रोटीन असते. समजा डेली आपण चार अंडी खातो तर दोनशे कॅलरी, दोनशे चाळीस कॅलरीज व्हायला आणि प्रोटीन चोवीस ग्राम होते. पण जर मला वेट लॉस करायचे तर मला चार ऐवजी दोन अंडे घेतले मी, तर मी एकशे वीस कॅलरी घेतल्या, कॅलरी कमी झाल्या. पण त्यासोबतच जे चोवीस ग्राम प्रोटीन होतं ते बारा ग्राम प्रोटीनवर आलं, म्हणजे माझं प्रोटीनचं इंटेक कमी झालं. तर मग मी क्रश डाएट केला असं समजून घ्यायचं. मग प्रोटीनचे प्रमाण कमी झाले की डेफिशियन्सी येते. दुसरं असं आहे की प्रोटीनची मात्रा कमी झाली की बॉडी काय करते, मसल्सचे जे प्रोटीन वापरायला सुरुवात करते, म्हणजे मसल्समध्ये जे स्टोअर असते प्रोटीन ते वापरायला सुरुवात करते, ज्यामुळे काय होतंय आपले मसल मास लो होत जातात आणि ज्या प्रमाणात आपल्या शरीरात कॅलरी पाहिजे त्या प्रमाणात कॅलरी दिल्या जात नाही, तेव्हा शरीर मसलचे प्रोटीन वापरण्यास सुरुवात करते, त्यामुळे मसल मास लो होत जातो. आणि काही वेळा काय होतंय, की डिसऑर्डर जास्त चित्रात आहेत. उदाहरणार्थ समजा एखादा पेशंट आहे, दवाखान्यात असतोय, तेव्हा त्याचे वजन कमी होते, त्यामुळे त्याच्या एनर्जीचा लॉस होतो, तो हेल्दी राहत नाही आणि त्याचे वजन अनहेल्दी होते, अनहेल्दी पद्धतीने कमी होते. का? तर तो आजारी होता, त्याला आजारी असल्यामुळे तो काही खात नाही पित नाही, त्याच्यामुळे त्याच्या शरीरामध्ये सकस आहार गेलेलाच नसतो, सोबत न्यूट्रिशन व्हॅल्यूम पण कमी होते. मग न्यूट्रिशन व्हॅल्यूम कमी झाल्यामुळे काय होतंय की त्याला अशक्तपणा येते, मग वजन कमी होतंय पण तो हेल्दी राहत नाही, त्याच्यामध्ये जी ताकद पाहिजे ती ताकद त्याच्यामध्ये राहत नाही. मग या केसमध्ये आपल्याला कॅलरी पण कमी करायची आहे व न्यूट्रिशन पण कमी करायची नाही. यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाची भूमिका बजावते तो म्हणजे आपला शेक. तर या शेकमुळे आपल्या कॅलरी तर कट डाऊन होतात सकाळी आणि रात्री शेक घेतल्यामुळे, तर आपल्या कॅ कॅलरी कमी झाल्या, त्यासोबतच न्यूट्रिशनची जी मात्रा होती ती पण कंप्लीट झाली. साधारणपणे सकाळ संध्याकाळ आपण जे जेवण करतो तर एका जेवणाला सातशे कॅलरी आपण साधारण घेतो, तर सकाळच्या सातशे आणि संध्याकाळच्या सातशे अशा चौदाशे कॅलरी घेतो. त्याऐवजी जर आपण शेक घेतला तर शेक असतो दोनशे पन्नास कॅलरीचा, तर सकाळचे दोनशे पन्नास संध्याकाळचे दोनशे पन्नास अशा पूर्ण दोनशे पन्नास कॅलरी आपण इंटेक करतो आणि त्यासोबतच मील रिप्लेसमेंट पूर्ण होते. साधारण साधारणपणे आपले शरीर रात्रीचे जेवण हे खूप हेवी असते, का तर सकाळी आपल्याला गडबड असते, हसबंडला जॉबला जायचे, वाईफला पण जॉबला जायचे, मुलं आहेत तर मुलांना शाळेत जायचे, म्हणजे या तिघांचा मेळच बसत नाही, सकाळी जेवण सोबतच करत नाहीत आणि सगळ्यांना घाई असते की प्रत्येकाला आपल्या ऑफिसला शाळेला जाण्याची. मग फॅमिलीला टाइम भेटतो कधी? संध्याकाळी. हे सगळे सर्व जमा होतात एका वेळेस, त्यामुळे त्यावेळेस रात्रीचं जेवण मग ते खूप हेवी असते, त्यामुळे आपलं वजन वाढतच जातं, स्पेशली ट्रान्सफॅट. त्यामुळे आपल्या डिनरला शेकमध्ये रिप्लेस करणं खूप गरजेचं आहे. तर शेक काय करते, कॅलरी कट डाऊन करण्यास मदत करते, मग न्यूट्रिशन कंप्लीट होते, त्यामुळं मग डिनरला कमी कॅलरी झाल्या पण शेकमुळं न्यूट्रिशन कंप्लीट झाले. मग इथे काय होतंय, आपला मसल मास कमी होणार नाही, उलटा वाढणार. कारण सकाळी पंचवीस ग्राम प्रोटीन मिळते, संध्याकाळी पंचवीस ग्राम प्रोटीन मिळते बॉडीला, तेव्हा त्यामुळं मसल मास चांगल्या प्रकारे बिल्ड होते आणि या केसमध्ये वर्कआउट पण आवश्यक असते व शेकमुळे मसल मास बिल्ड होतात, त्यामुळे वेट लॉस चांगल्या पद्धतीने करू शकतो, इंच लॉस पण होतोय, म्हणजे मसल्स वाढतात आणि फॅट पर्सेंटेज पण कमी होते. कशामुळं? तर फॅट कमी झाला पण न्यूट्रिशनमध्ये कॉम्प्रोमाइज नाही झाले. परंतु जर मला शेक न घेता बाहेरून न्यूट्रिशन कंप्लीट करायचे आहे तर याचे काय काय ऑप्शन असू शकतात? जसे की मला प्रोटीन पाहिजे तर मग मला चिकन इंटेक करावं लागेल, त्यातून मला प्रोटीन मिळेल. त्यानंतर मला आंबे खावे लागतील, तर एका आंब्यानं काम चालणार नाही, तर मला दररोज तीन आंबे खावे लागतील. त्यानंतर मग मला व्हिटॅमिन सी साठी पपई खावी लागेल. पोटॅटोसाठी मला बटाटे खावे लागतील, त्या बटाट्यामधून पोटॅशियम मिळतंय, तर मग मला दोन बटाटे खावे लागतील. ॲपल खावं लागेल डेली बेसिसवर, तर मग ॲपल मला दोन खावं लागतील. एक ऑरेंज खावं लागेल, चार बॉईल पीनट घ्यावे लागतील, दोन ग्लास दूध प्यावं लागेल, पीनट बटर टाकावे लागतील, आल्मंड पाहिजे, ओट्स पाहिजेत, सोयाबीन पण मला खावं लागेल आणि हे सर्व खावं लागेल. तेव्हा एक शेक मधून जेवढे न्यूट्रिशन मिळते तेवढे यातून मिळेल. तेव्हा एक ग्लास शेक कंप्लीट होतो या सर्व गोष्टी आल्यानंतर. पण शेक मी सहज पचन करू शकतो, सहज खाऊ शकतो, पिऊ शकतो, पण मी हे एवढे खाऊ शकत नाही. आणि हे खाल्लं तर ह्याच्यामध्ये कॅलरी किती आहेत हेही मला माहित नाही, म्हणजे किती किती मात्रामध्ये किती आहेत ते कॅलरी, ह्याचा आपण गणित लावला तर त्या कॅलरी काउंट खूप चौपट पटपट अमाऊंट जाते. तर मग सर्वात महत्वाचे प्युअर फॉर्म मध्ये आहे की नाही हे पण महत्व प्रश्नचिन्ह आहे. जसे की ॲपल, बटाटा, आंबा हे प्युअर फॉर्म मध्ये भेटतंय का नाही हे पण महत्वाचं आहे. आणि त्याला मग सिंपल सोल्युशन काय, तर शेक. तर शेक एक सिंगल शेक जो आहे की ज्याच्यामध्ये नऊ ग्राम प्रोटीन आहे, तीन ग्राम फायबर आहे, अठरा इसेन्शियल विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत. आता इसेन्शियल म्हणजे काय, म्हणजे दोन प्रकारचे न्यूट्रिएंट असतात, एक इसेन्शियल, एक नॉन इसेन्शियल. तर इसेन्शियल म्हणजे आपले शरीर कधीच तयार करत नाही, ते आपल्याला बाहेरून घ्यावे लागते. आणि नॉन इसेन्शियल म्हणजे ऑलरेडी ते शरीरात आहे, बाहेरून घ्यायची गरज नाही. तर असे अठरा इसेन्शियल आणि नॉन इसेन्शियल विटॅमिन्स आणि मिनरल्स आपल्या शेकमध्ये आहेत. तर हे जर आपण शेक आपल्या डाएटमध्ये शेक ऍड केला तर आपण कॅलरी मॅनेज करू शकतो, एक हेल्दी लाईफ पण जगू शकतो, आपल्या शरीराला लागणारे सर्व व्हिटॅमिन्स मिनरल्स त्याच्यातून आपण कव्हर करू शकतो. तर आपण एक हेल्दी लाईफस्टाईल जगण्यासाठी चांगला ग्रुप जॉईन पण करू शकतो. तुम्ही मला जॉईन होऊ शकता. दररोज मी सकाळी पाच वाजता ऑनलाईन झूमला वर्कआउट घेतो, तर तिथंही तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. मी तुम्हाला याच्यापेक्षाही जास्त अजूनही योग्य प्र आहार मार्गदर्शन करू शकेल. Thank you.